नमस्कार मित्र, Vidarbh Nandan News नेटवर्ककडून आज आम्ही भंडारा तहसीलला आलेलो आहोत आणि भंडारा तहसीलला श्रीमती वंदना घनश्याम उदलकर यांची शेती आहे, जी शेती इथं भूसंपादन केल्याच्या नावावर यांना त्रास होत आहे आणि प्रत्यक्ष यांचं म्हणणं आहे की यांची शेती भूसंपादित झाली नाही, परंतु यांच्या सातबाऱ्यावर भूसंपादन केल्याचे दर्शवण्यात येऊन यांचा सातबारा तहसील संबंधित महसूल खात्याकडून बंद करण्यात आलेला आहे आणि ते संघर्ष करत आहेत न्याय मिळवण्यासाठी. तर आपण त्यांची मुलाखत घेऊन जाणून घेणार आहेत की प्रत्यक्ष काय त्यांची म्हणजे ही दिशाभूल होत आहे आणि कशा प्रकारची दिशाभूल इथं महसूल विभागाकडून केल्या जात आहे आणि खरोखर काय हा प्रकार आहे. तर आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की खरोखर काय हा प्रकार आहे. आपलं नाव काय आहे साहेब, आपण सांगू शकाल आम्हाला?
घनश्याम मणिरामजी उद्दलकर, मुक्काम पोस्ट डोंगरी बुद्रुक, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा.
आपल्यासोबत म्हणजे काय प्रकरण काय घडलं आहे नेमकं?
माझी जमीन संपादित न झाली तरी संपादित दाखवून सनेरी घोडचुका करून भूसंपादित जमिनीच्या घोडचुका आणि घोड कारस्थान करून ऑफिसर लोकांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी घोडचुका करून माझ्या सातबारा बंद केला आणि मला वंचित केलं आहे. माझ्या परिवाराला रस्त्यावर आणण्याची पारी केली आहे यांनी आणि मी आत्महत्या करण्याच्या कगरवर आहो आणि माझ्या परिवार माझ्या सातबारा चालू करून द्यावा आणि मला न्याय द्यावा.
म्हणजे प्रकरण झालं काय? तुम्ही इथं विचारपूस केली संबंधित अधिकाऱ्यांना?
मी असं विचारलं सर की म्हटलं मी 2019ला जमीन खरेदी करून घेतली रजिस्ट्री आणि तुम्ही म्हणता की 15-16ला संपादित झाली, तर 19ला रजिस्ट्री झाली आणि मागा कसा पलटून सने रजिस्ट्री झाली? जेव्हा तुम्ही 19ला रुपया दिल्या सरकारच्या गव्हर्मेंटच्या आणि सातबारा बंद करायला पाहिजेत होता रुपया दिला तर तो तिथून जेलमधून सातबारा पटवारी ऑफिसतून निघायला पाहिजेत होता. तो तिथंच राहून त्यांनी धोकेधडी केली आणि दुसऱ्या माणसानं रजिस्ट्री केला. इकडे फसला ना तो माणूस आणि तिकडे मालकानं रुपये उचलला असेल. असा काही जबाब असेल तर मला तर त्याचा मेन कारण पाहिजेच ना की बा हे जमिनी 15-16 घेतली होत्या, मग तिला बंद काऊन नाही केल्या तुम्ही? 19पर्यंत कशी ठेवल्या आणि ते 2019ला रजिस्ट्री झाली. माझ्या कागद कोर्टामध्ये रजिस्ट्री कागद आहेत त्याचे.
सातबारा बनला, नकाशा बनला, नमुना 8 बनला आणि बोरवेल केली मी 5 लाखाची, पाईपलाईन केली, लाईन घेतली, बँके भंडारा स्टेट बँकेकडून कर्ज घेतला मी. 2020मध्ये कर्ज घेतला 40,000. 2021मध्ये मी 55,000 कर्ज घेतला. तो कर्ज तसाच पडला आहे. लाईनचा बिल चालू झालं, लाईट आहे, मोटार आहे, शेती करत आहो मी, ओलिताखाली शेती आहे माझी. आणि बाराही मास मी फसल घेत होतो ती दोन्ही फसल. आणि या लोकांनी 2022 7/4/2022ला सातबारा बंद केलं, मला ना माहिती देताना ना सांगताना ना काही. आणि मी आज त्या दिवशीपासून कागदपत्र आणि ऑफिसाचे चकरा मारत आहो. अपंग माणूस आहो मी, अपंग व्यक्ती आहे, ऑफिसाचे चकरा मारून राहिलो, या ऑफिसाशी त्या ऑफिसाशी. भूमी अभिलेखला पत्र लावला, संपादित ऑफिसला पत्र लावला, तहसीलदार साहेबांना पत्र लावून राहिलो मी 2022पासून, कलेक्टर साहेबांना पत्र लावून राहिलो मी 2022पासून, नागपूर आयुक्तालयाला पत्र लावलो मी 2022पासून, तहसीलला आज 23-24ला सुद्धा आजसुद्धा पत्र लावलो मी. का मला हे कशी संपादित झाली ना कोणत्या कारणानं तुम्ही कमी केलं याच्या मला पूर्ण निवाडा, आदेशपत्र, तहसीलदार साहेबांचे आदेश, कलेक्टर साहेबांचे आदेश, भूसंपादितचे आदेश, जमीन नोपणेवाले जे आहेत भूमी अभिलेख यांचे आदेश, तहसीलदार साहेबांचे आदेश, हे मला सगळे कागदपत्र पाहिजेत. मी त्याच्याकडे त्याच्या कागदपत्रावर पत्र मागण्यासाठी अप्लिकेशन करत आहे, माहितीचे अधिकार लावत आहे, पण मला कोणतीच माहिती मिळत नाही आहे. आणि माझ्या गाव येथून तुम्ही भंडारा तहसील जिल्ह्यापासून 70-75 किलोमीटरवर येतो. मी अपंग माणूस, मला 15 दिवसात 1 महिना 2 महिन्यात यावं लागते, 2-2, 3-3 हजार रुपये खर्च करून जीवना. आता मी कसा करावा साहेब, मला हा सांगा, मी हा विचारत आहे.
2019 मध्ये तुम्ही ही जमीन खरेदी केली, खरेदी खत झाला त्यावेळी, तर शासनाने महसूल विभागाने ती खरेदी खत करून दिली तुम्हाला.
हो. हो. हो,
आणि त्यानंतर 2022 ला त्यांनी सांगितलं की तुमची जमीन संपादित केलेली आहे आणि त्याचा काही मोबदला मिळाला तुम्हाला संपादनाचा?
संपादित केलेली आहे. नाही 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 नाही, काही मोबदला नाही मिळाला. आणि भूमी अभिलेखला मी भूसंपादकला पत्र टाकला, तहसीलदार साहेबांनी म्हणलं की संपादित झाली आहे. तर म्हणला कोणत्या ऑफिसनं संपादित केला, तर म्हणे विदर्भ पाटबंधारे विभाग उपजिल्हा अधिकारी भूसंपादित सामान्य 2 भंडारा. मी तिथं पत्र लावला साहेब मी तर 22मध्ये, तर मला त्यांनी माहिती दिली का हा गट आमच्या अभिलेख अस्तित्वात दिसून येत नाही हा सातबाऱ्याच्या सिस्टम, तर मग माझा निवाडा कसा देवा? मी निवाड्यासाठी सुद्धा पत्र लावला साहेब 2023ला. ते म्हणतात हे जमीन संपादितच नाही झाली, हा गटच नाही आमच्याकडे, सातबारा नाही, नमुना 8 नाही, नकाशा नाही, त्याच्या कोणताच कागदपत्र नाही आणि मी याचा निवाडा कसा का देऊ तुम्हाला?
म्हणजे महसूल खात्याकडून हे म्हणजे घोडचूक झालेली आहे.
घोडचूक झाली साहेब. आणि गोसेखुर्द जलसंपदा विभागचा बहुत मोठा भ्रष्टाचार आहे, बहुत मोठा घोटाळा आहे भंडारा जिल्ह्यात. गोसेखुर्दचे पूर्ण रेकॉर्ड आणि पूर्ण जमीन दुसऱ्याहून संपादित करा आणि दुसऱ्याहून साहेब लावून, दुसऱ्याहून मेजरमेंट करून, दुसऱ्याहून चौकशी करून जमीन भूसंपादित करण्यात यावा. बहुतशा किसानाचा साहेब घोळ झालेला आहे. कोणीची दार गेली आहे तर त्यांचे 5 आर लावला आहे, कोणीची 25 आर गेली आहे त्याला 20 आर लावला आहे, ज्यांची 1 एकर गेली आहे त्यांना अर्धा एकर लावला आहे, ज्यांची 2 एकर गेली आहे त्यांना 3 एकर लावला आहे, ज्यांची 1.5 एकर गेली आहे त्यांना अर्धा एकरच लावला आहे. आणि 1.5 एकरचा पैसा यांनी ह्या ऑफिसरांनी काढून संबंधित ऑफिसरांनी या गोसेखुर्द जलसंपदा बद्दल जो हे जमिनी जो किसानांच्या गेल्या, एवढा मोठा अरबो रुपयाच्या गोसेखुर्द धरण आणि किसानांच्या पूर्ण तोंडाला पाणी पुसला साहेब. आणि किसानाचे बेहाल आहेत, ऑफिसाचे चक्रा मारतात, ऑफिसाचे पायऱ्या झिजून गेल्या नाही, ऑफिसर लोक ऐकत नाही, मस्तन बसतेत.
अशा प्रकारचा इथं म्हणजे ज्वलंत शेतकऱ्याच्या भावना इथं तीव्र वेदना पाहायला मिळत आहेत. बघू शकता आपण, आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. इथं न्याय निकाल पत्र सुद्धा आहे की या शेतकऱ्याच्या बाजूने या इथल्या संबंधित जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा यांच्याकडून न्यायनिवाडा मिळालेला आहे की कसल्याच प्रकारचा इथं रेकॉर्ड नाही. कलम 6 मध्ये यांनी ते टाकलेलं आहे की 1993/1चा सातबारा अभिलेखात अस्तित्वात नसल्याने त्यांनी उपलब्ध माहिती देण्यात आलेली नाही असा यांनी माहितीचा अधिकार लावलेला असता त्यांनी अशी माहिती पुरवलेली आहे 6/6/2023ला. आणि अपिलार्थीचा म्हणणा त्यांनी इथं घोषित केलेला आहे. मनीषा दांडगे असं प्रतिम अपिलीय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी भूसंपादन विभाग जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा यांचं हे पत्र आहे, माहिती अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. भूसंपादन जिल्हाधिकारी आहेत त्यांनी स्वतः हे डिक्लेअर केलेलं आहे की 193/1चा सातबारा जो अस्तित्वात आहे यांच्याकडे आणि 2019ला यांनी ते खरेदी खताने विकत घेतलेली होती आणि त्यावर संपूर्ण यांनी म्हणजे वीज आणि बँकेचा कर्ज सुद्धा यांना मंजूर झालेला होता, कर्ज सुद्धा मिळालेला आहे. सातबाऱ्यावर सुद्धा नोंद आहे तो कर्ज, त्यांच्या सातबारा सुद्धा आपण इथं तपासणार आहोत आणि दाखवणार आहोत की कशा प्रकारे त्यांच्या सातबाऱ्यावर सुद्धा तो नमूद आहे.
आणि त्यांनी हे सगळ्या गोष्टी कशा प्रकारे केल्या जात आहे हा त्यांचा सातबारा आहे आणि या सातबाऱ्यामध्ये ही संबंधितांना नोटीस बजावलेली आहे आणि बोरवेल आहे.
बोरवेल आहे.
इथं सर्व फेरफार प्रकार इथं नोंदवलेले आहे, नोंदीचा प्रकार सुद्धा आहे. आणि ज्ञानेश्वर रामभाऊ गिरेपुंजे इतर दोन यांचे मौजा बोरगाव बूथ हे क्रमांक 193 बटे क्षेत्र 0.61 आकारणी हे सुद्धा वर्ग 1 शेतजमीन सदर शेतजमीन 2020 बोरवेल कूपनलिका केलेली आहे. 2020ला यांना ते देण्यात आलेलं आहे. विजेचा हा इथं यांचा एक बिल पण आहे, 93/1 इथं दर्ज आहे, तुम्ही हा सुद्धा बघू शकता.
93/1.
असे सगळे कागदपत्रे पुरावे असताना सुद्धा महसूल विभाग कानाडोळा करीत शेतकऱ्याची फसवणूक करीत असल्याचा प्रकार इथं भंडारा जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. आणि भूसंपादन जिल्हाधिकारी सुद्धा माहिती पुरवत असताना महसूल विभागातील महसूल अधिकारी त्याचा गैरवापर आणि त्याचा एक प्रकारचा उल्लंघन करीत आहे आणि शासन सांगत आहे, परंतु यांचे डोळे बंद झालेले आहे. आणि एका बघू शकता यांना उभं सुद्धा होता येत नाही. तुमची परिस्थिती काय आहे लाईव्ह तुम्ही दाखवा आमच्या दर्शकांना की तुम्ही थोडं एक उभं व्हा, कशी परिस्थिती आहे, तुम्ही बसून आहात आता, त्यामुळे लोकांना कळत नाही की खरोखर तुम्ही बोलले. आता तुम्ही ज्या प्रकारे तुमच्या वेदना इथं म्हणजे दर्शवलेल्या आहे, परंतु बघा बघू शकता यांच्या ह्या शेतकरी आहे आणि आज अशा प्रकारच्या शेतकऱ्याला आज शासनाकडे दाद मागत असताना न्याय मिळत नाही, म्हणजे किती किती शोकांतिका आहे आज शासनाची. आज या देशामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी भूसंपादन केल्या जात असतात, मोठमोठे प्रकल्प आणले जात असतात आणि अशा शेतकऱ्यांना पुढे न्याय मिळत नाही. कुठं तहसील इथं जबाबदार आहे, कलेक्टरच जबाबदार आहे, महसूल विभाग जबाबदार आहे आणि संबंधित तलाठी आणि इथले जे काही अधिकारी कर्मचारी आहेत ते सुद्धा जबाबदार आहेत अशा प्रकरणाला. आणि अशा ज्वलंत प्रकरणावर मुख्यमंत्र्यांनी प्रधानमंत्र्यांनी लक्ष घालावं आणि ह्या पंगू झालेल्या आपल्या देशातील व्यवस्थेला त्यांनी जागेवर आणावं, अशा प्रकारची मागणी इथून ज्वलंतरित्या शेतकरी न्यायाकरिता करीत आहे. एक रिपोर्ट Vidarbh Nandan news.